नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
लोकज्योती यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांना जय भीम, नमो बुद्धाय. लोकज्योती यूट्यूब चॅनलवर यापूर्वी मी काही विषयावर बोललेले आहे. आजचा सुद्धा एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी या यूट्यूब चॅनलचे धन्यवाद व्यक्त करते. आजचा जो महत्त्वाचा विषय मी ज्याच्यावर बोलण्याचा प्रयत्न करणार आहे तो विषय आहे बौद्ध धम्माचा प्रसार प्रसार आणि वाढ विस्तार करण्यात भारतीय स्त्रीरत्नांचा सहभाग. सर्वप्रथम मी सर्व या स्त्रीरत्नांना विनम्र अभिवादन करते, त्रिवार वंदन करते. बंधू भगिनींनो, आपणा सर्वांना माहिती आहे तथागताच्या धम्मक्रांतीमुळे आणि समाजक्रांतीमुळे या देशामध्ये जी विषमतावादी समाजव्यवस्था होती त्याच्यामध्ये परिवर्तन झालं आणि आज 2500 वर्षानंतरही तथागतांचा समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय या तत्वावर आधारलेला जो धम्म आहे, जी विचारधारा आहे ती इथे घराघरात रुजलेली आहे, या देशात रुजलेली आहे आणि या धम्माचे मूल्य सर्व जगाने मान्य केले आहे. आजही हा बौद्ध धम्म आणि ती विचारधारा ताजीतवानी आहे आणि या बौद्ध धम्माच्या प्रसार प्रसारामध्ये वाढच होत आहे. तर हे बौद्ध धम्म घराघरामध्ये पोचवण्यात, देश विदेशात पोचवण्यात आमच्या या महान स्त्रीरत्नांनी जो खूप मोठा त्याग केलेला आहे, संघर्ष केलेला आहे आणि हा धम्म देश विदेशात पसरवला, त्या स्त्रियांच्याबद्दल आपण निश्चित माहिती जाणून घेऊया. परंतु तत्पूर्वी तथागतपूर्व या देशातील समाजव्यवस्था कशी होती ते थोडंसं आपण जाणून घेऊया. या देशामध्ये साधारण 500 ते 1000 वर्षापूर्वी असं दिसून येतं की ही वैदिक व्यवस्था, ब्राह्मणी व्यवस्था आपल्या देशामध्ये चांगल्या प्रकारे रुजलेली होती आणि ती ब्राह्मणी व्यवस्था त्या वैदिक तत्त्वज्ञान हे जे काही सिद्धांतावर आधारलेलं होतं आणि ते सिद्धांत म्हणजे असे की वेद हे परमेश्वराने निर्माण केले आहेत, ते अचूक आहेत, पवित्र आहेत आणि त्याच्यावर कुठलाही वाद निर्माण होऊ शकत नाही, ते वादातीत आहेत. दुसरं असं की योग्य ते यज्ञयाग केले, धार्मिक समारंभ कार्यक्रम पार पाडले आणि ब्राह्मणांना दक्षिणा दिली की मनुष्याची सिद्धांत असा की योग्य ते वैदिक यज्ञ केले, धार्मिक विधी समारंभ पार पाडले आणि ब्राह्मणांना दक्षिणा दिली की आत्म्याला मुक्ती मिळते. ब्राह्मणी धर्माचा तिसरा सिद्धांत असा आहे की त्यांच्यापाशी म्हणजे ब्राह्मण वर्गापाशी धर्माची कल्पना होती. आणि चौथा सिद्धांत जो आहे तो असा वैदिक धर्माचा की जशी त्यांच्याजवळ आदर्श धर्माची कल्पना होती तशीच ब्राह्मण वर्गाजवळ आदर्श समाजाची एक कल्पना होती. आणि तो आदर्श समाजव्यवस्था म्हणजे काय, तर आदर्श समाजव्यवस्था म्हणजे चातुर्वर्ण्य. चातुर्वर्ण्य व्यवस्था ही बंधनकारक होती, तिच्यात कुठलेही वाद निर्माण करण्याचा, संशय घेण्याचं कुठलंही कारण नव्हतं, ती सर्वांना बंधनकारक होती. बंधू भगिनींनो, हे जी चातुर्वर्ण्य व्यवस्था होती त्यांचे काही नियम होते, ते आपण थोडक्यात बघूया. पहिला नियम असा की समाजामध्ये याची या व्यवस्थेप्रमाणे म्हणजे वैदिक व्यवस्थेप्रमाणे किंवा ब्राह्मणी व्यवस्थेप्रमाणे चार विभागात विभागणी झाली पाहिजे आणि ती विभागणी म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांच्यामध्ये कुठलीही समता असू शकत नव्हती आणि ते विषमतेने एकमेकाशी बांधले गेलेले होते. दुसरा याचा नियम असा होता की जे हक्क अधिकार होते ते सुद्धा एका वर्गाजवळ एकवटलेले होते. म्हणजे जो वरचा वर्ण म्हणजे ब्राह्मण जो वर्ग होता त्याच्याजवळ सगळे अधिकार म्हणजे अध्ययन, अध्यापन आणि सगळेच, आणि या वर्गाच्या खालोखाल आणि वैश्याच्या वर क्षत्रियांजवळ अधिकार होते.
क्षत्रियांना जे अधिकार असत त्याच्यापेक्षा कमी वैश्यांना अधिकार असत आणि वैश्यांना जे अधिकार असत ते शूद्रांना अधिकार नव्हते. या तिन्ही वर्णाची सेवा करण्याचं काम या शूद्रांना दिलेलं होतं आणि तो अधिकार त्यांना दिलेला होता. आणि अध्ययन आणि अध्यापन म्हणजे शिक्षण घेण्याचा अधिकार असेल किंवा परमेश्वराची प्राप्ती करून घेण्याचा भक्तिमार्ग, ध्यान साधना हे जे परमेश्वराच्या प्राप्तीचे मार्ग होते ते मात्र या तिन्ही वर्णातील स्त्रियांना आणि शूद्र वर्गाला प्रतिबंध केला होता, त्यांना ते अधिकार दिलेले नव्हते. म्हणजे शिक्षणापासून त्यांना वंचित ठेवलं गेलं होतं शूद्र आणि या तिन्ही वर्णातल्या स्त्रिया, म्हणजे सर्व समस्त स्त्रिया या अधिकारापासून वंचित होत्या. म्हणून आपण महत्त्वाचं हे इथे पाहतो आहोत की ह्या अधिकार वंचित जे शूद्र आणि स्त्रिया होत्या त्या मात्र तथागतांच्या या समतेच्या, न्यायाच्या, बंधुत्वाच्या या समाजव्यवस्थेमध्ये, विचारधारेमध्ये त्यांनी खूप मोठी प्रगती केली होती. समाजामध्ये त्यांना फार मोठं स्थान प्राप्त झालं होतं सन्मानाचं. आणि त्या केवळ शिक्षणाचा, अध्ययन अध्यापनाचाच अधिकार त्यांना मिळाला नव्हता, तर त्या अरहंत पदापर्यंत म्हणजे त्या समाजामध्ये मार्गदर्शन करू लागल्या होत्या, अरहंत पदापर्यंत पोहोचल्या होत्या, त्या गुरुस्थानी राहिलेल्या होत्या. तर हे सर्व शक्य झालं ते तथागतांच्या या समता, स्वतंत्रता आणि बंधुता आणि न्याय या समाजव्यवस्थेमुळे. तथागताचं जसं आपण पूर्वीच सांगितलं की त्यांच्या या धम्म क्रांतीचा, या सामाजिक क्रांतीचा जो या देशामध्ये परिणाम झाला होता, त्याच्यामुळे इथला स्त्रीवर्ग हा मुक्त झाला होता गुलामगिरीतून म्हणूया आपण, आणि त्यांनी मोठी प्रगती केली या देशामध्ये. दुसरी गोष्ट अशी की विज्ञान आणि शिक्षणाचा या ठिकाणी मोठा प्रचार प्रसार झाला तथागतांच्या या विचारधारेमुळे. मोठमोठी विद्यापीठं आपण बघतो की या ठिकाणी तक्षशिला, नालंदा यासारख्या इथे खूप अनंत अशा विद्यापीठं इथे निर्माण झाली होती. तर ह्यामध्ये राजेसुद्धा जे क्षुद्र वर्णामध्ये येत होते ते सुद्धा मोठमोठे इथे राजे झाले. आपण सम्राट अशोकांची इथे या ठिकाणी उदाहरण घेऊ की ज्यांनी जगभर हा बौद्ध धर्म पसरवला. तर त्याचं कारण म्हणजे ते राजधर्म होता. सम्राट अशोक हे बौद्ध धर्माचे पुरस्कर्ते होते, म्हणून त्यांनी या देशामध्ये मोठ्या प्रमाणात बौद्ध धर्म रुजवला. या ठिकाणी जे काही शिलालेख असतील, जे काही प्रतीकं या ठिकाणी या देशामध्ये आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, ते सम्राट अशोकाच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्याचा वाढ विस्तार या बौद्ध धर्माचा इथे झाला.
आपण बघूया की ह्या ज्या महान स्त्रिया होत्या ज्यांनी बौद्ध धर्म देशात विदेशात पसरवला, तर त्याच्यामध्ये जर आपण सर्वप्रथम बघितलं तर तथागतांच्या पत्नी माता यशोधरा ह्या बघा की तथागतांनी गृहत्याग केला तो मानवाला सुखी करण्यासाठी, दुःखाचा मार्ग म्हणजे दुःखमुक्तीचा मार्ग शोधण्यासाठी तथागतांनी गृहत्याग केला होता आणि तो सर्वसंमतीने केला होता. आणि माता यशोधरा त्यांना रोखू शकल्या नाहीत, किंबहुना त्यांनी सहमतीच त्याच्यासाठी दर्शवली. परंतु त्या तथागता गृहत्यागानंतर त्या मात्र त्यागाचं जीवन जगल्या. त्यांनी जे सर्व ऐश्वर होतं त्यांचं ते सर्व त्यागलं आणि वैराग्याप्रमाणे त्या जीवन जगू लागल्या. तथागत जरी तिकडे ज्या पद्धतीने त्या ठिकाणी ते सर्व सुखाचा त्याग करून खडतर तपश्चर्या असेल किंवा ते या सर्व दुःखातून मुक्त होण्याकरता, मानवांना सुखी करण्याकरता ते तिथे खडतर तपश्चर्या करत होते. पण यशोधरा माता मात्र त्यांचा कुटुंबाचा सांभाळ आणि आपला लहान राहुल या सगळ्यांवर संस्कार घालण्याचं आणि त्यागी जीवन जगत होत्या. आणि पुढे असं आपल्याला दिसतं की तथागत ज्ञानप्राप्तीनंतर जेव्हा कपिलवस्तूला आले तेव्हा राहुल हा 7 वर्षाचा होता. तो सुद्धा त्यांनी राहुलला म्हणजे यशोधरा मातांनी त्यांच्या वडिलाला एक त्यांचा वारसा हक्क मागावा म्हणून त्यांना सुचवलं. आणि बाळ राहुलांनी जेव्हा म्हणजे तथागतांना सांगितलं की बाबा बाबा मलासुद्धा आपल्याकडून म्हणजे मला वारसा हक्क हवा आहे, तेव्हा तथागतांनी सांगितलं की माझ्याजवळ देण्यासारखं काय आहे. तर बघा, तथागतांच्या सोबत प्रवर्जा घेण्यासाठी राहुल एवढ्या कमी वयामध्ये गेले तेव्हा माता यशोधरांचं मनस्थिती काय असेल. म्हणजे ह्या सगळ्या समाजाला आणि या मानवाला दुःख मुक्ती करण्यासाठी तथागत जो मार्ग अवलंबला होता, तर यशोधरा माता ती स्वतः दुःखी कष्टी होऊन पण त्यांनी तो मार्ग थांबवला नाही आणि त्या पूर्णपणे तथागतांच्या या सर्व मार्गामध्ये सहभागी झाल्या. पुढे त्यांनी प्रवर्जा घेतली आणि त्या भद्रा कात्यायना म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. शेवटी वयाच्या 78व्या वर्षी वैशाली येथे त्यांनी शेवटची तथागतांची भेट घेतली आणि अरहंत म्हणूनच त्यांचा शेवट झाला. आपण बघतो की त्यांच्या आई महाप्रजापती गौतमी ह्यांनीसुद्धा तथागताच्या मार्गाने त्यांचा सद्धम्माचा प्रचार प्रसार करण्यात आपलं पूर्ण जीवन घालवलं. त्यांनीसुद्धा प्रवर्जा घेतली आणि भिक्खुनी संघ हा स्थापन करण्यासाठी फार मोठा वाटा त्यांचा आहे असं या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं. आणि त्यांनी भिक्खुनी संघ स्थापन करण्यामागे तथागतांच्या सोबतीने त्यांनी फार मोठा त्याच्यामध्ये त्यांनी वाटा उचलला होता. आणि सुरुवातीलाच 500 शिष्यांसह शाक्य महिलांसह त्यांनी प्रवर्जा घेतली आणि त्यांनीसुद्धा त्यागमय जीवन जगलं आणि देशभर त्यांनी पायपीट करून सर्व सुखाचा त्याग करून राजपाट सोडून हा जो सद्धम्म होता तथागताचा, समता, स्वतंत्रता आणि बंधुत्वाचा, तो प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांनी आपलं संपूर्ण जीवन त्यांनी त्या धम्माचा प्रचार प्रसारासाठी लावलं, हे आपण बघतो. तथागताच्या समकालीन आपण जर बघितल्या तर भिक्खुनी संघ जो स्थापन केला होता या संघामध्ये सर्वच प्रकारच्या स्त्रियांना मानाचं स्थान होतं. त्यात तरुण असतील, वयोवृद्ध असतील, तिथे कुठल्याही धर्मपंथाचा विचार न करता स्त्रियांना प्रवेश मिळत होता आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना अध्ययन, अध्यापन किंवा त्या धम्मप्रचार करायचा असेल, प्रसार करायचा असेल तर त्यांना सहभागी होता येत होतं. दुःखी कष्टी महिलासुद्धा या संघाचा आधार घेत. आपण जर बघितलं तर किसा गौतमी असतील किंवा पटाचारा असतील, यांचीही त्यांच्या लग्नानंतरसुद्धा त्यांना सुखी जीवन जगता आलं नाही. तेव्हा त्यांनी या भिक्खुनी संघाचाच आधार घेतला. आपण बघितलं किसा गौतमी यांचा मुलगा म्हणजे लग्न झाल्यानंतर सुंदर असं बाळ झालं त्यांना, पण तो मुलगा सर्पदोषाने मेला आणि अशा अवस्थेमध्ये त्या मुलाचं मृत शरीर त्या जवळ घेऊन फिरत होत्या की याला जिवंत करा, आणि त्या वेड्या झाल्या होत्या. समाजात त्या सगळं देहभान विसरून फिरत होत्या. पण नंतर त्यांना तथागतांच्या चरणी जाण्याचा सल्ला दिला आणि या उपदेशाने, तथागताच्या उपदेशाने त्या प्रभावित झाल्या आणि शेवटी त्यासुद्धा या ठिकाणी सद्धम्माच्या आधाराने आचरण करून त्यासुद्धा अरहंत पदाला पोचल्या होते. समाजात सन्मानाने अनेक शिष्यासह त्यांनीसुद्धा त्यांचा शिष्यवर्ग होता. पटाचाराची सुद्धा अशीच गोष्ट आहे की त्यांचे मुलाचा काही संकटांमध्ये त्या अंत झाला, पती गेले, आपतेष्टांना गमावलं, अशा अवस्थेमध्ये त्या मानसिक अवस्था त्यांची म्हणजे फार हे झालेली होती, दुःखी कष्टी झालेल्या होत्या. अशा परिस्थितीमध्ये त्या वेड्यासारखे फिरत असताना कोणीच आपलं नाही, फार दुःखी झाल्या होत्या. आणि अशा परिस्थितीत त्यांना जो आधार मिळाला तो तथागतांच्या भिक्खुनी संघाचा. तर अशा पद्धतीने खूप दुःखी कष्टी असतील किंवा ज्या महिलांना त्या सद्धम्माचा आधार घेऊन कार्य करायचं त्यांना मोकळीक तिथे मिळाली होती. आणि हे जे तथागतांचं मानवमुक्तीचं, दुःखापासून मानवाला मुक्त करण्याचं जे कार्य होतं, जो सद्धम होता, तो त्या घरोघरी रुजवण्याचं काम करत होत्या आणि ते आनंदाने ते काम करत होत्या. पण याच्यासाठी त्यांना निश्चितपणे त्याग करावा लागला होता, त्यांच्या संसाराचा पासून दूर झाल्या होत्या, पण त्या स्वतःच्या इच्छेने हे काम करत होत्या. आपण विशाखा बघतो की ह्या विशाखा महाउपासिका होत्या. त्यांनी तर तथागतांना म्हणजे आग्रहाने सांगितलं होतं की तथागतांना विनंती केली होती की मला आयुष्यभर सेवा संघाचा, भिक्खू संघाची सेवा करण्याची परवानगी द्यावी. आणि त्यांनी भिक्खू संघाला पूर्ण आयुष्यभर चिवर पुरवण्याची विनंती केली होती. जरी तथागत या गोष्टीला तयार नव्हते, पण त्यांनी ते विनंती करून त्यांनी जी इच्छा आहे, का त्या चिवर देऊ इच्छितात, का त्यांना अन्न पुरवू इच्छितात भिक्खू संघाला, तर तेव्हा त्यांनी स्पष्ट केलं की भिक्खू संघ हा उदरनिर्वाहासाठी भिक्षाटन करतो, घरोघरी भिक्षा मागून ते अन्नग्रहण करतात. पण जे आजारी बौद्ध भिक्खू असतात त्यांना हे शक्य होत नाही. तर अशा या भिक्खूंसाठी अन्नदान करण्याची परवानगी द्यावी असं विशाखाने तथागतांना विनंती केली होती. तसंच हे पावसाळा ऋतूमध्ये त्यांना जे चिवर असतं ते सुकत नाही पावसाळ्यामुळे, आणि पावसा पाण्यातही ते भिक्षाटन करत असत, त्यावेळेस हे भिजलेले चिवर अंगावर राहून बिमार पडण्याची सुद्धा वेळ येत होती. अशा वेळेस त्यांनी विनंती केली की नाही, हे सगळे अशा परिस्थितीत चिवर मी दान करणार आहे, ती सुद्धा परवानगी तथागतांनी द्यावी. आजारी भिक्खूंना अन्न देण्याची सुद्धा त्यांनी विनंती केली होती. विहार त्यांनी राहण्यासाठी दान केले होते. अशा त्या काळामध्ये ह्या त्यागी महिला म्हणजे या धम्मामध्ये प्रेरित होऊन कार्य करत होत्या, हे आपण बघतो. अनेक ह्या ज्या स्त्रिया आहेत त्यांचं आपल्याला इतिहासामध्ये त्यांची नोंद आहे आणि ते आपल्याला बघायला मिळतं. या देशातच नव्हे तर विदेशातसुद्धा आपण बघितलं की सम्राट अशोक जे इथले बौद्ध राजे होऊन गेले, ज्यांनी हा बौद्ध धर्म म्हणजे उच्च कोटीवर नेऊन ठेवला, ते सम्राट अशोकाची मुलगी संघमित्रा ही खरं तर खूप कमी वयामध्ये, वयाच्या 20 वर्षातच त्या श्रीलंकेला गेल्या. त्यांचा शिष्यवर्ग घेऊन त्या तिथे गेल्या. त्यांनी बौद्ध वृक्षाची फांदी त्या ठिकाणी श्रीलंकेला नेली आणि अनुराधापूर येथे या ठिकाणी ती प्रस्थापित केली. आजही त्या ठिकाणी बौद्ध वृक्ष म्हणजे संघमित्रा अरहंत झालेल्या होत्या आणि त्याच ठिकाणी त्यांचा अंतही झाला होता वयाच्या 79व्या वर्षी. तर त्यांनी फार मोठ्या त्यागाने, संघर्षाने हा त्या ठिकाणी प्रचार प्रसार केला. पूर्ण श्रीलंकेमध्ये त्या फिरल्या आणि कधी मागे फिरून बघितलं नाही त्यांनी त्या धर्मामध्ये प्रवेश केल्यानंतर. म्हणजे इतक्या कमी वयामध्ये त्यांचा भाऊ महेंद्र हे सुद्धा त्या ठिकाणी या त्यांच्या पूर्वीच तिथे गेलेले होते. आणि जेव्हा तिथल्या राणीनी इच्छा व्यक्त केली की आम्हालासुद्धा बौद्ध धर्माची प्रवर्ज्या घ्यायची आहे, त्यावेळेस महेंद्र यांनी सांगितलं की ही प्रवर्ज्या महिलांना द्यायची असेल तर त्याच्यासाठी भिक्खुनी संघाची गरज आहे, भिक्खुनी त्या देऊ शकतात. तेव्हा संघमित्रा यांना त्या ठिकाणी सम्राट अशोकांच्या मान्यतेने त्या ठिकाणी त्यांना पाठवलं होतं. तर आम्रपाली यांना ते कळलं की बाबा तथागत विश्रांतीसाठी आलेले आहेत. त्या खरं तर खूप धनदौलत आणि ऐश्वर्याने संपन्न होत्या. नगरवधू असल्या तरी त्यांना त्या नगरवधूबाबत खूप मोठे अधिकार प्राप्त झाले होते, संरक्षण व्यवस्था त्यांची होती. पण त्या अत्यंत साधेपणाने तथागतांच्या दर्शनासाठी त्या आपल्या वनात गेल्या आणि तथागतांना त्यांनी विनंती केली की त्यांनी भिक्खू संघाने त्यांच्याकडे जेवणाचं आमंत्रण स्वीकारावं आणि तथागतांनी ते स्वीकारलं. अत्यंत साधेपणाने त्यांनी जे काही त्या ठिकाणी दर्शन घडवलं, तर तथागत त्यांचं आमंत्रण स्वीकारण करून त्या त्यांच्या राहत्या घरी तिथे गेले. त्याच वेळेस तथागतांनी जे आम्रपालींनी दिलेलं आमंत्रण स्वीकारलं होतं, लिच्छवीचे राजेसुद्धा तिथे आले आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडे तथागतांनी म्हणजे आमचं आमंत्रण स्वीकारावं. पण तथागतांनी आम्रपालीला जे म्हणजे त्यांचं आमंत्रण स्वीकारलं होतं त्यांना नकार दिला आणि एका महिलेकडे म्हणजे त्यांना जे आमंत्रण त्यांनी स्वीकारलं होतं त्यांच्या विनंतीला मान देऊन तिथे ते गेले. अशा पद्धतीने स्त्रियांचा सन्मान तथागतांकडून होत होता. आणि आम्रपालीने नंतर सर्वस्वाचा त्याग केला. ते जे आम्रपालीचं वन होतं म्हणजे वनराई होती तीसुद्धा भिक्खू संघाला दान दिली आणि आम्रपालीने शेवटी प्रवर्ज्या घेतली आणि आम्रपाली ह्या स्वतः जे प्रवर्जित होऊन त्यासुद्धा या बौद्ध धम्माचा आयुष्यभर त्यांनी प्रचार प्रसार केला. तो धम्म लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, रुजवण्यासाठी त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य घालवलं. आणि ह्या एक आम्रपाली एक बौद्ध धम्मामध्ये त्या एक मोठं नाव आहे की त्या बौद्ध उपासिका होत्या. अशा पद्धतीने आपल्याकडे ह्या महान स्त्रिया जे होऊन गेल्या त्यांनी हा सद्धम्म जो आहे समतेचा, स्वातंत्र्याचा या देशामध्ये रुजवण्यात त्यांचा बंधू भगिनींनो हा जो धम्म आहे समतेचा, स्वातंत्र्याचा, ज्यामुळे या समाजातली इथल्या विषमता जाऊन या ठिकाणी समता इथे स्थापन झाली. सगळ्यांचं आजही आपण महिलांनी इथे फार प्रगती केली आहे. त्याचं कारण म्हणजे बाबासाहेबांनी या तत्वावर म्हणजे समतेच्या तत्वावर, स्वातंत्र्याच्या, न्यायाच्या तत्वावर आधारलेले संविधान आज सर्व क्षेत्रामध्ये महिलांनी प्रगती केलेली आपल्याला दिसून येते. पण तथागतांच्या या सर्व धम्माच्या प्रचारामुळे जे प्राप्त झालं होतं प्रतिक्रांतीनंतर पुन्हा महिलांना पारतंत्र्यात टाकण्यात आलं होतं आणि पुन्हा त्यांना जे मिळालेले शूद्र आणि महिलांना मिळालेले अधिकार काढून घेतले होते. आणि जो तथागतांचा काळ होता, ज्याला म्हणतात सुवर्ण काळ या देशातला, सर्वसंपन्न असा देश होता, ज्याला सोने की चिडिया करते ती बसेरा असं म्हणतात, तो काळ जाऊन पुन्हा एक शूद्र आणि महिलांना गुलामी त्यांच्या वर लादली गेली. आणि पुढे आपण बघतो आहोत की शिक्षण देण्यासाठी, शाळा उघडण्यासाठी 2500 वर्षानंतर सावित्रीबाईंना संघर्ष करावा लागला. आणि आपण सगळ्याच जणी सावित्रीच्या लेकी म्हणतो की आमच्या सावित्रीने आम्हाला शिक्षणाचा मार्ग दाखवला. पहिली शाळा त्यांनी शूद्रांसाठी आणि महिलांसाठी उघडली आणि शिक्षण सुरू केलं महिलांसाठीचं. आणि आज आपण बघतो की जी सुरुवात झाली त्यांना काय त्रास सहन करावा लागला. सावित्रीमाईंना शेण गोटे हे सगळं त्यांना शेणगोटे अंगावर घेऊन घरापासून त्यांना दूर जावं लागलं. त्या विषमतावादी व्यवस्थेमध्ये म्हणजे दोघाही महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंना घर सोडावं लागलं, कारण त्यांनी शिक्षण देण्याचं काम बंद केलं नाही म्हणून त्यांना ते घर सोडावं लागलं आणि त्यांना सामाजिक त्रासाला सामोरं जावं लागलं. पण त्या डगमगल्या नाहीत.
आणि त्यांनी या ठिकाणी शिक्षण रुजवलं, त्यांनी सामाजिक क्रांती केलेली आहे महात्मा ज्योतिराव फुले यांनी. पुढे आपण बाबासाहेबांचं बघतो की त्यांनी फार मोठ्या विषमतावादी व्यवस्थेतून शिक्षण घेऊन पुढे आपल्याला हे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या आधारावर त्यांनी या देशाचं संविधान लिहिलं आणि त्यांनी आपल्याला दाखवून दिलं की बाबा हे जे सगळं आहे म्हणजे आपल्यावर लादलेली गुलामी ती आपण शिक्षणाने, कष्टाने, संघर्षाने दूर करू शकतो. आणि त्यांनी सांगितलं की बाबा हे संविधान जे आहे ते हे जे लोक ते संविधान राबवतील, जे जसं राबवतील त्याप्रमाणे ते संविधान असेल. ते संविधान राबवणारे लोक जर चांगले असतील, संविधानाच्या जे कलमं त्यात लिहिले त्याप्रमाणे ते जर ते कार्य करत असतील तर संविधान चांगलं आहे. नंतर संविधान किती चांगलं लिहिलं तर ते संविधान ज्यांच्या हातात आहे त्या लोकांच्या ते हातात आहे. तर समारोप करताना एक विनंती अशी करावीशी वाटते की आपल्याला जे हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे तथागतापासून आणि मधल्या काळात प्रतिक्रांतीनंतर ते स्वातंत्र्य गमावलेलं होतं आणि 2500 वर्ष इथे गुलामी होती. ती गुलामी जाऊन पुन्हा फार महापुरुषांना आणि महान स्त्रियांना आपल्याला या ठिकाणी संघर्ष करताना बघतो आणि त्यांच्यामुळे आपण हे स्वातंत्र्य उपभोगतो आहोत. त्यांच्या त्यागामुळे त्यांनी जो काय त्याग केला की त्याचं वर्णन आपण करू शकत नाही, एवढा त्याग केलेला आहे की माता रमाईंना त्याच्या जे मूल गेलं त्या मुलाला नवीन कपडासुद्धा नव्हता त्याच्या अंत्यविधीसाठी, तर साडी फाडून त्यांना ते करावं लागलं. पण त्यांनी आपल्यासाठी मात्र या ढीगभर साड्यांची तरतूद करून ठेवलेली आहे. तर हे स्वातंत्र्य टिकवायचं असेल, इथली बंधुता टिकवायची असेल आणि आपली जी आपल्या मुलाबाळांना जर स्वातंत्र्य टिकवून ठेवायचं असेल मुलाबाळांसाठी आणि त्यांनी प्रगती करावी असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्याला सुद्धा नुसतं घरात बसून चालणार नाही. तर आपल्याला हे जी विषमताला सामोरं जावं लागतं त्याच्या विरोधात आपल्याला उभं राहावं लागेल, आपल्याला पुढे यावं लागेल. आजची परिस्थिती अशी आहे की आम्ही आता संपन्न झालो, आता आम्हाला कोणाची गरज नाही असं नसतं. तर समाजाची गरज ही सदा सर्व काळ असते आपल्याला आणि तो समाज हा बंधुत्वाने प्रेरित असलेला पाहिजे आणि समता टिकवायची असेल, स्वातंत्र्य टिकवायचं असेल तर समाजही तसा आपल्याला घडवावा लागतो आणि ते मोठं काम जे आहे ते स्त्रियांच्या हातात आहे. आणि हे मिळालेलं स्वातंत्र्य त्यागातून आलेलं, संघर्षातून आलेलं, हे जर टिकवायचं असेल तर मला असं वाटतं की सावित्रीच्या लेकी, भीमाच्या लेकी यांचा या ठिकाणी फार मोठा महत्त्वाचा भाग असला पाहिजे, हे त्यांनी विसरता कामा नये. आणि हे जर आपण करू शकलो तरच आपल्याला आता जे स्वातंत्र्य आपण उपभोगतो आहोत ज्याला बाबासाहेबांनी सांगितलं की बाबा याच्यात तुम्हाला फार मोठी वाढ करता येत नसेल तर जे आहे ते टिकवून ठेवा, तर तुमच्या हातात आहे. तुम्ही तशी समाजव्यवस्था निर्माण करण्याचं काम आपण करूया आणि आपल्या महापुरुषाचा त्याग जो आहे त्याला आपण स्मरण करून आणि त्याच्याप्रती आपण त्यांचं ऋण व्यक्त करून आपण हे कार्य पुढे सुरू ठेवूया. एवढंच या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छिते. थांबते या ठिकाणी. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.